रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अलिबागेत रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी बांधवांचा धडकला विराट मोर्चा. अनुसूचित जमातीत कोणत्याही जातीला आरक्षण देऊ नका, आदिवासी समाज बांधवांची जोरदार मागणी. अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार, दिलीप भोईर यांचा इशारा. सध्या महाराष्ट्रात आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापला आहे. अशातच रायगड जिल्ह्यातील आदिवासी कातकरी समाज बांधव देखील आरक्षणाच्या मुद्द्यावर जागरूक राहून लढा उभारतोय. आज रायगड जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती तथा शिवसेना नेते दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या नेतृत्वात आरक्षण बचावासाठी अलिबागच्या रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. यावेळी अनुसूचित जमाती प्रवर्गात बंजारा, वंजारी, धनगर अथवा अन्य समाजाचा समावेश करू नये आणि अनुसूचित जमाती प्रवर्गात सध्या समाविष्ट असलेल्या जाती जमाती व्यतिरिक्त अन्य कोणत्याही जाती जमातींना आरक्षण देऊ नये, अन्यथा राज्यव्यापी मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिलीप भोईर यांनी दिला. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.
सरकारला आणि आपले श्रीकृष्ण कोण असणार आहे? म्हणून म्हणतो, छोटम शेठ आगे बढो.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
घेऊन आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन केलेलं आहे, इथल्या स्थानिक प्रशासनाला निवेदन केलेलं आहे. आपण सर्वजण इथे सगळेजण उपस्थित झालात. मी सर्वांना एकदा पुन्हा विनंती करतोय की जर आपल्या प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर आपण येणाऱ्या कालामध्ये जसे आज आलात, जो विश्वास समितीने माझ्यावरती काही एक 100-150 लोक एकत्रित आले आणि त्यांनी सांगितलं की या ST समाजाचं नेतृत्व आपण करावं, म्हणून आपण दिलेले जे मला जे अधिकार होते त्या अधिकारात आपल्याला फक्त एक आमच्या समितीने आणि सर्व लोकांनी एक तुम्हाला फक्त
सर, आरक्षणाच्या मुद्द्यावर आज जो संपूर्ण रायगड जिल्ह्यातील आदिवासी बांधव जे आहेत ते एकवटलेले आहेत. विराट असा मोर्चा आपल्या नेतृत्वाखाली काढला, काय नेमक्या मागण्या आहेत?
आज आमचा कोळी आदिवासी ठाकूर समाज, कातकरी समाज एकत्रित जे महाराष्ट्रात पाहतोय आम्ही, ते धनगर समाज असेल किंवा बंजारी समाज असेल, आम्हाला दिलेलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनात्मक 7% आरक्षण दिलेलं आहे, त्याच्यामध्ये घुसखोरी करू पाहतोय. यासाठी आज आमचा सर्व आदिवासी बांधव आणि सर्वच कोळी समाज किंवा ठाकूर समाज एकत्रित रस्त्यावरती उतरलेला आहे.
भविष्याच्या काळात आपल्या आंदोलनाची रणनीती काय असणार आहे?
आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कारण पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहत असताना कुठेतरी राजकीय लोकांनी आपली पोळी भाजण्यासाठी जर त्यांना दुजोरा देत असतील आणि जर तशा पद्धतीने जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार आम्हाला दिलेलं जे आरक्षण आहे त्याच्यामध्ये जर कोणाला जर घुसखोरी करून पाहत असेल तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा उग्र आणि तीव्र पद्धतीचं आंदोलन असणार आहे.